संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय एक मे पासून लागू. सव्वीस एप्रिल शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी बघा, लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्याचा लाभ सुद्धा लवकरच दिला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारकडून लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा लाभ दिला जाईल असे म्हटले जात आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा महिना संपण्याआधीच या महिन्याचा लाभ मिळेल, यामुळे लाडक्या बहिणींनी चिंता करू नये असे आश्वासन दिलेले आहे. पुढील बातमी बघा, महाराष्ट्राच्या दळणवळणात क्रांती घडवणारा समृद्धी महामार्ग आता संपूर्ण क्षमतेने लोकसेवेसाठी खुला होत आहे. येत्या एक मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे उद्घाटन होणार आहे. यामुळे मुंबई आणि नाशिक यामधील अंतर केवळ तीन तासात पार करता येणार आहे. पुढील बातमी पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच शासनाच्या इतर विभागाच्या शाळा पदभरतीसाठी अपेक्षित चाचणी कार्यक्रम घोषित केला आहे. या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीमार्फत शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस जाहीर केली. त्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी आज सव्वीस एप्रिल ते दहा मे अशी मुदत आहे. पुढील बातमी पहा, आर्थिक कोंडीत सापडलेल्या एस टी महामंडळाला ऊर्जित अवस्थेत नेण्यासाठी नवीन बसेस संजीवनीचे काम करेल असा विश्वास परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. दरम्यान दरवर्षी पाच हजार याप्रमाणे येत्या पाच वर्षात पंचवीस हजार बसेस एस टीच्या ताफ्यात दाखल करण्याचे आमचे नियोजन असून यंदा किमान आठ हजार बसेस ताफ्यात दाखल होतील असा विश्वास मंत्री सरनाईक यांनी यावेळी महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसच्या शिष्टमंडळाशी बोलताना व्यक्त केला.